टिटवाळ्यात चोरांचा सुळसुळाट, एका पाठोपाठ चार ठिकाणी चोरी. टिटवाळ्यातून महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी चोरटे घेऊन पसार, तर मोबाईलच्या दुकानासह अन्य दोन दुकानांवर चोरट्यांनी मारला डल्ला. टिटवाळा पश्चिमेच्या मांडा कोळीवाडा गावातील जयमल्हार चौकात उभी केलेली महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी चोरी झाल्याची घटना समोर आली आहे. तर याच परिसरात राहणाऱ्या राम भोईर यांच्या मालकीच्या असलेल्या आणि भाडे तत्वावर चालवायला दिलेल्या एका मोबाईल व कम्युनिकेशन सेंटरच्या दुकानातही चोरी झाली आहे. तर महालक्ष्मी भांड्यांचे दुकान व अंबिका मेडिकल या दुकानातही चोरांनी डल्ला मारला आहे. मांडा कोळीवाड्यातील स्थानिक रहिवासी असलेले बांधकाम व्यावसायिक गजानन भोईर यांची सफेद रंगाची महिंद्रा स्कॉर्पिओ गाडी क्रमांक MH 05 CK 0052 ही गाडी चोरी झाली असून याबाबत टिटवाळा पोलीस स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली आहे. तर इतर तिघांनी देखील तक्रार केली आहे. गजानन भोईर यांचा मुलगा सचिन भोईर यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या वडिलांच्या नावे असलेली महिंद्रा कंपनीची सफेद रंगाची स्कॉर्पिओ गाडी नेहमीप्रमाणे त्यांच्या घराच्या बाजूलाच असलेल्या जयमल्हार चौकातील गावदेवी मंदिराच्या पाठीमागे पार्क करण्यात आली होती. दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता भोईर यांचे काका बाळासाहेब पाटील यांनी गाडी वॉश करून ठेवलेल्या जागेवर पार्क केली व चावी परत आणून दिली. रात्री 10:30 वाजता भोईर यांनी पत्नीला दवाखान्यात घेऊन परत आल्यावर गाडी तिथेच सुरक्षितपणे पार्क केलेली पाहिली. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी 9:30 वाजता गाडी बाहेरगावी नेण्यासाठी पार्किंगमध्ये पाहिली असताना गाडी त्या ठिकाणी नसल्याचे निदर्शनात आले. भोईर कुटुंबाने तातडीने परिसरात व टिटवाळा भागात गाडीचा शोध घेतला, पण गाडी कुठेच आढळून आली नाही. त्यामुळे कोणीतरी अज्ञात चोरट्याने ही गाडी चोरी केल्याचं निष्पन्न झालं. लक्षात येताच त्यांनी टिटवाळा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवून गुन्हा दाखल केला आहे. 2015 साली त्यांनी ही गाडी खरेदी केली होती. सध्याची या गाडीची किंमत अंदाजे 5 लाख असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांची ही गाडी चोरी झाली असून टिटवाळा पोलिसांनी गाडी चोरी प्रकरणी तपास सुरू केला असून परिसरातील CCTV footage तपासले जात आहेत. या संदर्भात अधिक माहिती मिळाल्यास तत्काळ पोलिसांना कळवण्याचे आवाहन नागरिकांना करण्यात आले आहे. तर इतर 3 घटनेत राम भोईर यांच्या मालकीच्या असलेल्या गाळ्यात नानासाहेब शिंदे यांचे मोबाईल कम्युनिकेशन सेंटरचे भाडेतत्वावर चालवण्यात येणारे दुकान आहे. या दुकानातही 4000 किमतीचा मोबाईल फोन व दुकानात ठेवलेली 5000 रुपयाची रक्कम ही देखील चोरी झाली आहे. तर महालक्ष्मी भांड्याचे दुकान व अंबिका मेडिकल या दुकानातही चोरांनी आपला हात साफ केलाय. या घटनांबाबत पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेतला असून प्राथमिक तपास सुरू करण्यात आला आहे. गावकरी आणि परिसरातील नागरिकांनी या चोरीच्या घटनेबाबत कुठलीही माहिती असेल तर ती पोलिसांना देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सदर घडलेल्या घटनांमुळे स्थानिक रहिवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला असून पोलीस प्रशासनाने या संदर्भात तातडीने पाऊल उचलून चोरीला गेलेल्या मालमत्तेचा शोध लावावा अशी मागणी नागरिकांतून करण्यात आली आहे. मुंबई डेटलाईन 24 साठी अजय शेलार, टिटवाळा. सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.